मी आता बाहेर जातो. मी आता बाहेर जातो. मी आता बाहेर जातो. आता हे मराठीमधलं वाक्य आहे, आपल्याला हे इंग्रजीमध्ये करायचं आहे. तर त्यासाठी काय होईल? I am going out now. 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 बरोबर. दुसरं वाक्य बघा. थोडा थांब, मी येतो. थोडं थांब, मी येतो. Wait a little, wait a little, I shall be back. I shall be back. Wait a little, I shall be back. थोडं थांब, मी येतो. नंबर 3, परत कधी येशील? परत कधी येशील? परत कधी येशील? Question mark. When will you come? When will you return? When will you return? परत कधी येशील? नंबर 4, मला बाजारात जायचं आहे. मला बाजारात जायचं आहे. मला बाजारात जायचं आहे. मला बाजारात जायचं आहे हे वाक्य आहे. I want go to the market. I want go to the market.
I won't go to the market. Number 5. रस्ता रिकामा आहे. रस्ता रिकामा आहे. रस्ता रिकामा आहे. The road is empty. The road is empty. The road is empty. Number 6. उशीर करू नकोस. उशीर करू नकोस. Don't be late. Don't be late. उशीर करू नकोस. Don't be late. Don't be late. उशीर करू नको. नंबर 7. गाडी सावकाश चालव. गाडी सावकाश चालव. Drive slowly. Drive slowly. Number 8. मी स्टेशनला जात आहे. मी स्टेशनला जात आहे. मी स्टेशनला जात आहे. मी स्टेशनला जात आहे. I am going to the station. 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 मी स्टेशनला जात आहे. मी खेळायला जात आहे. I am going to playing. मी खेळायला जात आहे. I am going to playing. I am going to playing. मी खेळायला जात आहे.
दुकान उघडे आहे. दुकान उघडले आहे. दुकान उघडले आहे. दुकान उघडले आहे. The shop is open. The shop is open. The shop is open. दुकान उघडले आहे. ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.